श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. झाला का सर्वांचा चहा पाणी? चहा पाणी झाला का सर्वांचा? काय चाललंय सर्वांचं? नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? सकाळी सकाळी आलो मध्ये आलो होतो शेतामध्ये फेर फटका मारायला. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मोर दिसता येतात का तुम्हाला समोर? मोर मोर दिसत आहेत का मोर? हे पहा भोपळ्याचे वेल शेतामध्ये, मिरची, पेरूची झाडं, एक काळे मिरीचा वेल आहे हा. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. फणसाचं झाड आहे. पहा शेतीमध्ये ही चक्का चक्का म्हणून हे ना भोपळ्यासारखं, त्याचे वेल आहेत. आलो होते सकाळी सकाळी शेतीमध्ये फेरफटका मारायला, म्हटलं जाऊन येऊया. काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सकाळचं सकाळचं वातावरण कसं वाटतं, कसं वाटतं? सूर्योदय पण, सूर्य पण आलेला आहे वरती. कॉमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. अंकल नमस्ते.
हाँ, नमस्ते.
क्या बसाल्या?
बसाले बसाले.
पूरा?
हाँ.
हाँ, बहुत अच्छा है. पहा भाजी पहा किती छान आलेले. भसाल्या बोलतात इकडे, भसाल्या इकडचे. मेंगलोरला, कर्नाटकला याची भाजी बनवतात ते. खूप छान लागते याची भाजी. कशी वाटली भाजी? राजूभाऊ हाय. राजूभाऊ, राजू राजूभाऊ नमस्ते. झाला का चहा पाणी? भाजी पहा किती छान आहे राजूभाऊ. लाईक केलं, धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भाजी पहा किती छान आहे. भसाल्याची भाजी बोलतात इकडं, भसाल्या. याचं सांबर बनवतात इकडे हे लोक. शेतामध्ये लोक काम करतात पहा सकाळी सकाळी. आज मार्केट आहे, त्याच्यासाठी त्यांची भाजी काढणी चाललेली आहे. नाही, आत्ताच आत्ताच उठले का? चालते चालते राजू भाऊ, काळजी घ्या तब्येतीची. खूप छान लागते ही भाजी. अं, एकच नंबर. हो हो, एकच नंबर भाजी आहे. बोरिंगच्या पाण्यावर भाजी बनवलेली आहे पहा. कसा वाटतोय व्ह्यू सांगा कॉमेंट्समध्ये. बाय करतात ते चालतंय. नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वो क्या बेचने के लिए निकाल रहे हैं? बेचने के लिए, बेचने के लिए निकाल रहे हैं? मार्केट लेके जाने के लिए? हाँ, वही वही वही. भाजी काढायचं काम चालू आहे बघा मित्रांनो. अशी छान अशी भाजी लावलेली आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भसाल्याची भाजी बोलतात त्याला, भसाल्याची भाजी. भाजी काढून ठेवलेलं आहे इथं. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. कशी वाटली शेती? किती छान भाजी आलेली आहे पहा. भसाल्याची भाजी बोलतात याला. किती छान असा वेल आहे पहा. खूप छान अशी भाजी आलेली आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. झाला का सर्वांचा चहा पाणी? इकडं भाजी काढणं चालू आहे, मार्केटला घेऊन जायची आहे त्यांना भाजी. काय चाललंय सर्वांचं? श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. झाला का सर्वांचा चहा पाणी? कसा वाटला परिसर? परिसर कसा वाटला सांगा कॉमेंट्समध्ये. कोण कोण आहे? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटतोय व्ह्यू, कशी वाटते भाजी? पहा, खूप छान भाजी आहे. सकाळी सकाळी शेतामध्ये आलोय. भसल्याची भाजी बोलतो त्याला, भसल्याची भाजी. इकडचे लोक मँगलोरला, इकडचे लोक याचे सांबर बनवतात. बघा किती छान भाजी आहे.
पाणी खूप कमी आहे तरी पण किती छान भाजी आलेली आहे पहा. मस्त अशी भाजी आहे सगळी. याचा सांबार बनवतात मँगलोरला, खूप छान लागतं. कॉमेंट्स करा मित्रांनो, तर समजन मला लाईव्हला कोण येत आहे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मस्त अशी भाजी काढतात आहे मार्केटमध्ये घेऊन जाण्यासाठी. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? शुभ सकाळ सर्वांना. ओम नमः शिवाय. झाला का सर्वांचा चहा पाणी? शेतामध्ये आलो होतो सकाळी सकाळी फेरफटका मारायला. इकडं पहा भोपळ्याचा वेल आहे हा, भोपळ्याचा वेल आहे भोपळा. काय चाललंय सर्वांचं? कॉमेंट्स करा. कॉमेंट्स नाही करत आहे तुम्ही लोक, लाईक पण नाही करत आहे. कशी वाटली शेती? शेती कशी वाटली तुम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. शेती कशी वाटली तुम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा जरूर. काही सुपाऱ्यांची शेती आहे, सुपाऱ्यांची शेती, अननसाची शेती, पायनॅपल, पायनॅपलची शेती पहा. कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही आपली सुपाऱ्यांची झाडे आहेत. व्ह्यू कसा वाटतोय मित्रांनो? सकाळचा सकाळचा व्ह्यू कसा वाटतोय नक्की सांगा. व्ह्यू कसा वाटतोय सकाळ सकाळचा कॉमेंट्समध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आमच्या शेतामधलं बघा व्ह्यू कसा आहे. काय चाललंय सर्वांचं? झाला का सर्वांचं चहा पाणी?
झाला का चहा पाणी सर्वांचा? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इकडं पण भाजी आहे तीच मगाशी दाखवलेली तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. असंच सपोर्ट करत राहा अश्विनी सोमोशी या कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. झाला का सर्वांचा चहा पाणी? श्री स्वामी समर्थ. आलेलो आहे रूमपाशी. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. आमचे डॉगी पहा, जुली. चल चल, उभी राहा. Stand up, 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 stand up. Stand up. बघा कशी जुली उभी राहिली आमची. खूप छान आमची जुली आहे. Stand up Julie, stand up. Shri Swami Samarth सर्वांना, जय Shivray. Stand up, stand up, stand up. पहा कशी उभी राहिली जुली, जुली, जुली. चला तर मित्रांनो, सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मग पुन्हा. बाय.